बातमी मुंबईतून. मुंबईमध्ये महानगरपालिकेने एकूण 193 कृत्रिम तलाव उभारलेले आहेत. असं असताना सुद्धा काही भाविक 5 दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन कृत्रिम तलावामध्ये न करता नैसर्गिकरित्या समुद्रात करण्यासाठी पसंती दाखवत आहे. त्यामुळे आता याच पार्श्वभूमीवर महापालिका सुद्धा सज्ज झालेला आहे. महापालिकेच्या वतीने तयारी करण्यात आलेली आहे, खबरदारी घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनही सज्ज झालंय, बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, मुंबईत कशा प्रकारे महानगरपालिकेच्या वतीने तयारी करण्यात आलेली आहे? आज 5 दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन करण्यात येत आहे.
नक्की प्रज्ञा, आपण पाहिला तर आज 5 दिवसांच्या बाप्पाचा विसर्जन पार पडत आहे. मी सध्या आहे मुंबईच्या दादर चौपाटी या परिसरात आणि आपण पाहू शकतात बाप्पाच्या विसर्जनासाठी ते मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. त्यासोबत आपण जर पाहिलं तर याच परिसरात महापालिकेच्या वतीने कृत्रिम तलाव देखील जो आहे तो उभारण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने जे भाविक आहेत ते बाप्पाचं आगमन जे आहे ते विसर्जन आहे ते कृत्रिम तलावात देखील करतायत. जर आपण दादर चौपाटी या ठिकाणी पाहिलं तर आज भरती आहे आणि भरती असल्या कारणाने महापालिकेच्या वतीने एक बोट जी आहे ती ठेवण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतात की दादर चौपाटीवर आज भरती आणि जी बोट आहे ती बोट जी आहे आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतात की बाप्पांना घेऊन जे आहे ते विसर्जनासाठी पुढे घेऊन जात आहे, कारण की भरती आहे समुद्रात आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी जी आहे ती मुंबई महापालिका प्रशासन असेल किंवा मुंबई पोलीस प्रशासन असेल त्यांच्या वतीने घेण्यात आलेली आहे.
जी
प्रज्ञा,
जी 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 कशा प्रकारे वातावरण आहे इथे? गर्दीही प्रचंड प्रमाणात दिसतीये.
नक्की प्रज्ञा, आपण पाहिला तर इथे विसर्जनासाठी भाविकांची मोठी गर्दी आहे. त्याच अनुषंगाने कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी देखील प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त असेल किंवा महापालिकेचे कर्मचारी जे असतील ते तैनात करण्यात आलेले आहेत. आपण एकंदरीत इथे पाहिलं तर मोठे गर्दी जी आहे ती भाविकांची पाहायला मिळत जाते. अद्याप फक्त 7 वाजले आहेत आणि आता पुढे देखील विसर्जनासाठी मोठी गर्दी ते पाहायला मिळणार आहे. प्रज्ञा,
जी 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 डॅरिल, किती मूर्तींचं आतापर्यंत विसर्जन झालेलं आहे? काही आकडेवारी हाती आली आहे का?
आपण जर पाहिला तर महापालिकेच्या वतीने जे कृत्रिम तलावाची आकडेवारी देण्यात आलेली आहे त्या माहितीनुसार घरगुती जे गणेश बाप्पा आहेत त्यांचे सुमारे 500 मूर्त्यांचा जो आहे तो विसर्जन झालेला आहे अशी माहिती महापालिकेच्या वतीने देण्यात आलेली आहे.
जी
कृत्रिम तलावात संपूर्ण मुंबईत आज घरगुती बाप्पांचे सुमारे 500 बाप्पांचे जे विसर्जन आहे ते करण्यात आलेले आहे. प्रज्ञा,
जी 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 डॅरिल, आपण समुद्रकिनारी आहात आणि समुद्रकिनारी असं विहंगम दृश्य पाहायला मिळत आहे. इथे एकीकडे मुंबईकर तिथे चौपाटीवर दिसत आहेत आणि दुसरीकडे बाप्पाचं खरं तर विसर्जन केलं जात आहे आणि दृश्य आपण पाहतोय समुद्रकिनारी. या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्की प्रश्न आपण पाहिलं तर जरी कृत्रिम तलाव हे महापालिकेच्या वतीने उभारण्यात आलेले असले तरी काही भाविक जे आहेत ते नैसर्गिकरित्या समुद्रात जे आहे ते बाप्पांना आगमनाला घेऊन आलेत. आपण पाहू शकता की या ठिकाणी आपण सध्या दादर चौपाटीवर आहोत आणि आपण दृश्यांमध्ये पाहू शकता की बाप्पाचा जो विसर्जन आहे तो पार पडत आहे. दादर चौपाटी इथे भरती जरी असली तरी देखील काही भाविक जे आहेत ते समुद्रात आलेले आहेत बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी. आणि एकंदरीत जर पाहिलं तर आपण बोटची व्यवस्था देखील महापालिकेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रज्ञा.
जी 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 डॅरिल, असेच जोडलेले राहा. आणि आता आपण ठाण्यात जातोय. ठाण्यामध्ये सुद्धा आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे हे जोडले गेलेले आहेत. कुणाल, ठाण्यामध्ये कशी व्यवस्था करण्यात आली आहे?
प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर गणेशोत्सव सुरू झालेला आहे आणि राज्यभरामध्ये अनेक उत्साह जो आहे, उत्साहाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळतंय. मात्र आज 5 दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन होत आहे. भावपूर्ण वातावरणामध्ये भाविक जे आहेत ते आपल्या लाडक्या बाप्पाला विसर्जन म्हणजे विसर्जनासाठी आणताना पाहायला मिळत आहेत. 5 दिवस ज्या बाप्पासमोर आपण आरती गायलेली आहे, गेले 5 दिवस ज्या बाप्पाची आपण सेवा केलेली आहे त्या बाप्पाला आज भावपूर्ण वातावरणामध्ये निरोप जे आहेत ते हे भाविक जे आहेत ते देताना पाहायला मिळतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या वचनासह बाप्पा जे आहेत ते विसर्जनासाठी निघताना पाहायला मिळत आहेत. सर्वच जण उत्साहामध्ये गेले 5 दिवस याच बाप्पाची पूजा अर्चा करत होते आणि आज या बाप्पाचा विसर्जन सोहळा जो आहे तितक्याच उत्साहात काढतायत. मात्र भावपूर्ण वातावरण आहे. 5 दिवस या बाप्पाची सेवा केलेली आहे आणि आता हा बाप्पा पुढच्याच वर्षी येणार आहे, त्यामुळे पुढच्या वर्षी लवकर येण्याची विनंती हे बाप्पाला करतायत.
जी
पुढच्या वर्षी लवकर या म्हणतायत. आणि आपण उपवन तलावाजवळ आहोत आणि या उपवन तलावाजवळ 5 दिवसाच्या गणपतींचं विसर्जन जे आहे ते होताना पाहायला मिळतंय. एकूण या ठिकाणी 184 मूर्त्या ज्या आहेत त्यांचं विसर्जन आतापर्यंत झालेलं आहे आणि प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. कृत्रिम तलाव जे आहे ते ठाणे महानगरपालिकेच्या वतीने बांधण्यात आलेलं आहे आणि या कृत्रिम तलावामध्येच हे जे बाप्पांचे मूर्ती आहे ती विसर्जन होताना पाहायला मिळते.
जी जी
त्यामुळे ज्याप्रमाणे गणपती आणताना जो उत्साह ठाणेकरांचा होता त्याच प्रमाणचा उत्साह जो आहे तो आता विसर्जनाच्या मध्ये देखील आहे.
जी
मात्र भावपूर्ण वातावरण आहे. प्रज्ञा,
जी जी कुणाल, तिथे काही गणेश भक्तही दिसत आहेत, त्यांच्याशी बातचीत करू शकता का?
नक्कीच. मावशी, 5 दिवस बाप्पा आपल्या घरामध्ये होते, आपण नैवेद्य केलेला आहे, मात्र आज बाप्पा आपल्या गावी जात आहेत, पुढच्या वर्षी लवकर या या वचनासह.
गणपती तर सर्वांना आवडतो. गणपती माझ्या घरी येतो ना, तर मला माहिती आहे की माझे परिवार किती त्याच्यावर आवडीनं दर्शन वगैरे खूप म्हणजे
बोला बोला.
नाही, म्हणजे मी नाही काही सांगू शकत. माझं आता चाललेत ना ते मलाच कसं तरी वाटतंय.
नक्कीच एक भावनिक वातावरण आहे. मॅडम, गणपती आज 5 दिवसाच्या गणपती आपल्या घरी विराजमान होता, आज गणपती विसर्जन होतोय, काय नेमक्या भावना आहेत?
भावना भावना व्यक्त करू शकत नाही.
वाईट वाटतंय हा, कारण आज 5 दिवस घर भरलेलं होतं आमचं, आज रिकामं झालं.
हा.
आता गेलं की त्या मखराकडे आम्हाला बघवणार नाही, सुनो सुनो वाटेल, कळलंच नाही आम्हाला.
5 दिवस कसे गेले ते कळलं नाही.
मित्रा, गणपतीप्रमाणे तू सुद्धा मोदक खाल्ले असतील, आता मोदक उद्यापासून नसणार आहेत, कारण मोदक खाणारा बाप्पाच आज विसर्जन होतोय. काय नेमकं वाटतंय तुला?
मला
बाप्पा जाऊच नाही.
बाप्पा जाऊच नाही, मला कळलंच नाही की 5 दिवस कसे गेले.
या भावना आहेत प्रज्ञा. खरं तर 5 दिवस बाप्पा आपल्या घरी होता, मखरामध्ये होता, त्या बाप्पाला आपण आवडीने मोदक खायला घातलेले आहेत, लाडू खायला घातलेले आहेत आणि आता ते घरी गेल्यानंतर मखर रिकामं दिसणार आहेत. त्यामुळे एक भावपूर्ण वातावरण, एक भावपूर्ण भावना ज्या आहेत त्या या सगळ्याच भाविकांच्या आहेत. घरी गेल्यानंतर आता रिकामं मखर बघवलं जाणार नाहीये.
जी
लहान मुलांना जे आरतीनंतर मोदकाची उत्सुकता असायची ती आता उत्सुकता नसणार आहे. त्यामुळे एक भावपूर्ण वातावरण जे आहे ते या विसर्जन घाटावरती पाहायला मिळतंय. प्रज्ञा.
जी जी खरंच कुणाल, असं भावूक वातावरण तिथे पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा आपण मुंबईमध्ये जातोय. मुंबईमध्ये आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा हे जोडले गेलेले आहेत. तर डॅरिल, कृत्रिम तलाव उभारण्यात आलेत महापालिकेच्या वतीने, तरीही नैसर्गिकरित्या आता बाप्पाला विसर्जित केलं जात आहे. समुद्र किनारी लोक तिकडे पोहोचलेले आहेत, काय कारण असू शकतं?
नक्की प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर मुंबई महापालिकेच्या वतीने सुमारे 200 कृत्रिम तलाव हे संपूर्ण मुंबईत उभारण्यात आलेले असं असलं तरी देखील भाविकांकडून नैसर्गिक रित्या जे आहे ते समुद्रात विसर्जन करण्यासाठी बाप्पांना घेऊन येत आहेत. आपण सध्या दादर चौपाटी या परिसरात पाहू शकतात, मोठ्या प्रमाणात विसर्जनासाठी भाविकांची गर्दी जी आहे तिथे पाहायला मिळत आहे. त्यासोबत आपण पाहिलं तर भरतीची वेळ आहे आणि गैरसोय होऊ नये भाविकांना यासाठी मुंबई महापालिकेच्या वतीने एक बोटचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे, जेणेकरून जी बोट आहे ती मूर्तींना घेऊन आहे ते विसर्जनासाठी घेऊन जात आहे.
जी
कुठलाही दगाफटका बसू नये याची खबरदारी देखील प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेली आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद डॅरिल आणि कुणाल तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.